तसं अशा या धडतीचा विनोद याच्यामध्ये आहे. पुलंच्या जवळ राहणारा, गडकऱ्यांच्या जवळ राहणारा, अत्रेंच्या असाही विनोद असल्यामुळे हे म्हणजे किती कुठेही म्हणजे भारतकुमार राऊत म्हणाले त्याप्रमाणे कुठेही न करता, म्हणजे कुठेही मिशा टोचल्या नाही अशा प्रकारे ते सगळं केलेलं आहे. तर हे पुस्तकांना खूप आवृत्ती निघोत. आता मी जरी मला दिलं असलं तरी या पुस्तकाचे पैसे मी तुम्हाला देणार नाही, माझ्यापासून परत द्या. धन्यवाद. एवढं म्हणून थांबतो.
याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जाहिरातीत एखाद्या जी माणसं काम करतात प्रॉडक्टच्या, ती कधी ते प्रॉडक्ट वापरत नसतात. पण गव्हाणकरांनी त्यांना फुकट पुस्तक मिळालं तरी ते पैसे दिलेले आहेत, आपल्याला विकत घ्यायला काहीच हरकत नाही. <laughs> या ठिकाणी आत्ताच गव्हाणकरांनी कौतुक केलेलं आहे. तर मी ही जी कल्पना ज्यांनी मांडली आहे प्रकाशनाची, नंदकुमारांचं मी कौतुक करणार आहे आणि या ठिकाणी मी त्यांना एक गुच्छ देणार आहे. फोटो फोटो
आम्ही आम्ही हे सगळं यांच्यावर सोपवलं होतं. आम्हाला इथे आल्यावर ही संकल्पना कळली आहे.
क्या बात आहे. जाता तर एकच छोटासा मी किस्सा सांगणार. मी सुद्धा माहिती आहे सगळ्यांना, मी सगळ्यात महत्त्वाचं मी तीन चारशे कार्यक्रम दूरदर्शनाचा, त्यातले दीडशे कार्यक्रम बर्वेंकडे केले. चंदेरी स्वामीचे शंभर आणि एकावन्न उत्तरार्ध कार्यक्रम. तेव्हा त्या त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता मी या कार्यक्रमाला आलो. खरं सांगायचं त्या ठिकाणी मुलाखत घेणं हा माझा व्यवसायाचा भाग आहे. सुनील गावस्कर एकदा मला कुठल्या तरी आमच्या कार्यक्रमात भेटले आणि काही प्रश्न विचार असं म्हणले. तर मी जाहीर त्यांना प्रश्न विचारला तर तुम्हाला माहिती आहे का, मुलाखतकार म्हटल्यानंतर काहीतरी विचार, मी त्यांना सहज प्रश्न विचारला. आता आपण पाहिलं असेल की जीवन कृतार्थ झालं असा असं वाटणारा क्षण सांगता येईल का, असा मी त्यांना प्रश्न विचारला. तुम्हाला माहिती आहे, अनेकदा खूप मोठी मोठी माणसं मुलाखतीला येतात, नावं सांगत नाही आता, पण त्यावेळी एखाद्या वेळी रंगत नाही एखादी मुलाखत. मग ते आर्ग्युमेंट काय करतात, अहो प्रश्न बरोबर नव्हता. मी आपल्याला अधिकारवाणीने सांगेन आणि आत्मविश्वासाने सांगेन की तीन चार नावं तुम्हाला सांगतो, रमेश देव, प्रभाकर पणशीकर, जयश्री गडकर, अशी जी मंडळी आहेत ना, त्यांना तुमचं गाव कुठलं असा प्रश्न विचारला तर ते सगळं सांगून टाकते, माझ्या आवडीनिवडी काय होत्या, करिअर कसं झालं, म्हणजे एकाच प्रश्नात.
एवढी ताकद नाही. तुम्ही कसं घेता त्याच्यावर. गावस्करने विचारलं की जीवन कृतार्थ झालं असं वाटणारा क्षण सांगता येईल का? तर मला ते म्हणले की असे शून्यात त्यांनी बघितलं ट्रान्समध्ये, म्हटले मला जेव्हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला ना, म्हणजे तो क्षण का? काय म्हणले, ती बरीच धुळखात पडलेत गोडाऊनमध्ये. मग म्हणलं पद्मभूषण पुरस्कार मला मिळाला तेव्हा तो घ्यायला मी विज्ञान भवनात गेलो होतो, तेव्हा माझ्या बाजूला मदर तेरेसा बसले होते, तो क्षण. काय डेप्थ असेल माणसाला. कृतार्थ झाला म्हणजे केवढा गुळगुळीत प्रश्न आहे असं म्हणतील, पण ज्याला सांगायचं असतो तो कुठल्या ह्याच्यात सांगून जातो. बर्वे साहेबांचे खूप कौतुक झालेलं आहे आणि आता तेही बोल बोलायला उत्सुक आहेत. खरं म्हणजे त्यांनी इतकं चांगलं लिहिल्यानंतर खूप चांगलं ते बोलणार आहेत, फक्त त्यांनी घड्याळचं भान ठेवावं.
मी जास्त बोलणार आहे अशी तुम्ही अजिबात भीती बाळगू नका. त्याचं कारण असं आहे की एरवी जर मी कधी आलो असतो तर मी असे दूरदर्शनचे किस्से सांगण्यास उत्सुक होतो, पण आता ते सगळं त्याचं लिखाण होऊन त्याचं पुस्तक रूपाने पूर्ण झालेलं असल्यामुळे आता सांगण्यासारखं आहे तर यथावकाश कधीतरी, पण प-, मात्र मी आत्ता जो उभा आहे तो प्रामुख्याने हे आभार प्रदर्शनासाठी आहे. कारण की आजचे जे रंगमंचावरचे जे सगळे जे प-, पाहुणे आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारे, आणि डॉक्टर साहेबसुद्धा आले, त्यांना म्हणजे दूरदर्शनचे कलिगसुद्धा सगळे आलेत, त्यांना मी फक्त एस एम एस किंवा फोनवर किंवा अशा पद्धतीने बोलल्यानंतर कुठलेही आडेवडे न करता फक्त कधी यायचं कुठे यायचं एवढं एवढंच फक्त विचारलं, बाकी काही न विचारता ते सगळ्यांना आपापला वेळ काढून ते स्वतःहून आले. आणि प्लस आपण सगळे प्रेक्षक म्हणजे कार्यक्रम हा सगळा म्हणजे मला तुमच्याशी संवाद करण्यासाठी म्हणूनच हा होता. आणि याच्यातलं आणखीन एक दुसरं कारण म्हणजे एक निमित्त आता आमचं आमच्या एका कन्याचे लग्न होऊन गेलं, त्याच्यामुळे आता आमच्याकडे तसं घरचं कार्य काही नाही. तर दीप्ती मला म्हटली की <laughs> ते आता म्हणजे पुढे तिची कार्य असतील, दीप्ती म्हटली की आपण असं करू ना, आता तुझ्या पुस्तकाच्या निमित्ताने आपण गेट टुगेदर करूया की ते आहे म्हणजे त्याचं म्हणजे मुख्य म्हणजे तिच्याकडनं मला ते मिळालेली आयडिया आहे की नाही आपण गेट टुगेदर करू आणि छानपैकी एक पुस्तक त्या निमित्ताने आपल्याला होईल. तर या गेट टुगेदरला इन्फॉर्मल किंवा फॉर्मल काय म्हणाल तुम्ही त्याला, तुम्ही सगळेजण वेळ काढून आलात त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि असं परत कधीतरी कुठल्या तरी निमित्ताने योग मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. आता प-, तिच्या सि-, सिनेमालाही जाऊया ती नाही का, त्या गेट टुगेदर आहे. आणखी काही मग आपण सगळी मंडळी आहोत, काही तर काही चांगला ऑकेजन मिळाला तर आपण एकत्र यायचा प्रयत्न करू. सगळेजण आलात, मनपूर्वक आभार, धन्यवाद.
एक मिनिट, तुमच्याबद्दलच बोलतोय. कांचन अधिकाऱ्यांच्या पिक्चरला आपण तिकीट काढून जाणार आहोत आणि त्यांना शुभेच्छा देतो. जाता आता मी एकच वाक्य आपल्याला सांगणार आहे की मनाच्या कॅमेऱ्यात मनाच्या कॅमेऱ्यात सद्भावनेची फिल्म घालून मनाच्या कॅमेऱ्यात सद्भावनेची फिल्म घालून प्रयत्नांचं बटन आपण जर दाबलं तर यशाचा सुंदर फोटो निघायला फारसा वेळ लागत नाही, फारसा वेळ लागत नाही. धन्यवाद.
ही आमची फेवरेट आणि अजूनही जे जे मेंटेन करत होतं ना परफॉर्मन्स.
काय म्हणतात त्याला, आम्हाला आता
<laughs>